नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आश्रमशाळा आणि अल्पसंख्याक संस्था यांच्या जाहिराती बघणार आहोत. या जाहिरातीमधील पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री सरस्वती शिक्षण समिती जानेफळद्वारा संचालित श्री सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा दे सरकाशा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. येथे महाराष्ट्र शासन विजा बज पाच तसेच प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग अमरावती यांच्या पत्रानुसार खालीलप्रमाणे रिक्त पद त्वरित भरणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed, आरक्षित संवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस राखीव, महिला उमेदवारास प्राधान्य राहील. टीप दिलेली आहे. एक, सहाय्यक शिक्षक पदासाठी टी ई टी परीक्षा पात्र असणे अनिवार्य आहे. अर्जासोबत शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेचे कागदपत्र सोबत आणावी. दोन, राखीव संवर्गातील पदावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र जोडावे. तीन, पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री सरस्वती विद्यालय व क म व्ही जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे उपस्थित राहावे. चार, दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सामान्य ज्ञान या विषयावर दोनशे गुणांचा लेखी पेपर होईल व पात्र उमेदवारांची त्याच दिवशी निवड समितीसमोर मुलाखत परीक्षा होईल. पाच, वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार असतील. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होईल. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच अर्ज करायचा आहे किंवा मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्था निलगाड समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित रामुलंबा नागप्पा मानेकरी मराठी प्राथमिक शाळा सोलापूर, निलगार इस्टेट कालिंका मंदिराजवळ, पाच्छापेठ, सोलापूर येथे शिक्षण सेवक पाहिजे.
निलगर समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित रामुलम्मा नागप्पा मानेकरी मराठी प्राथमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पदाची जागा भरायची आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी प्राथमिक विभागाकडून छापील अर्ज घेऊन आवश्यक ते शैक्षणिक प्रमाणपत्रे सर्व गुणपत्रिकांसह आपले अर्ज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत माननीय मुख्याध्यापिका रामुलम्मा नागप्पा मानेकरी मराठी प्राथमिक शाळा सोलापूर येथे सर्व कागदपत्रे जोडून कार्यालयीन वेळेत जमा करावेत. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed सोबतच टी ई टी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. टीप दिलेली आहे. एक, शासन नियमानुसार शैक्षणिक पात्रता व वयाची अट बंधन राहील. दोन, अध्यापन अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तीन, शाळेतील विहित नमुन्यातील अर्जाशिवाय इतर अर्जाचा विचार केला जाणार नाही. कार्यालयीन वेळ सकाळी दहा ते दुपारी एक पर्यंत. अध्यक्ष सचिव शालेय समिती रामुलम्मा नागप्पा मानेकरी मराठी प्राथमिक शाळा सोलापूर. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तिसरी जाहिरात आहे मंगल शिक्षण प्रसारक मंडळ संचालित भोलेनाथ विद्यालय सोलापूर हे अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. इथे रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D T Ed तसेच T E T C T E T पात्र. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. पत्ता आहे भोलेनाथ विद्यालय, शिवलिंग नगर, भाग चार, शिवलिंग मंगल कार्यालयाजवळ सोलापूर, सुनील नगर पुढे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जाहिरातींचा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.